नमस्कार शेतकरी बंधूंनो, Ankur agritales चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही अल्पभूधारक शेतकरी आहात का आणि तुम्हाला फळबागही लागवड करायची आहे? तर मग आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. जर तुम्ही अल्पभूधारक शेतकरी आहात आणि तुम्हाला आपल्या शेतात फळबागही लागवड करायची आहे तर शासनाची महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजना म्हणजेच M R E G S ही तुमच्यासाठी लाभदायी ठरणार आहे. या योजनेत तुम्ही तुमच्या शेत जमिनीवर किंवा शेताच्या बांधावर देखील फळझाडे लागवड करू शकता. अलीकडेच या योजनेमध्ये केळी या पिकाचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. शून्य पॉईंट वीस ते दोन हेक्टरपर्यंत या योजनेत लाभ दिला जातो, जे की तीन वर्षात म्हणजेच शंभर टक्के अनुदान हे शेतकऱ्याला वर्ग केले जाते. आता तुम्ही म्हणाल जॉब कार्ड कसे काढायचे, तर ग्रामपंचायतीत जा आणि तिथे ग्रामसेवकांकडे जॉब कार्ड काढून घ्या. अगदी लगेच तुम्हाला जॉब कार्ड काढून मिळते. जॉब कार्ड काढण्यास काहीही अडचण येत नाही व तुम्हाला योजनेचा लाभ सुलभरित्या घेता येतो. शासनाने ठरवून दिलेल्या मजुरी दराप्रमाणे शेतकऱ्यास मजुरी अदा केली जाते. तसेच अंदाजपत्रकाप्रमाणे ज्या रकमा ठरलेल्या असतील त्या शेतकऱ्यांच्या नावे व मजुरांच्या नावे वर्ग केल्या जातात. योजनेत भाग घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या शेताचा सातबारा, खाते उतारा, आधार, बँकेचं पासबुक, जॉब कार्ड आणि एक ग्रामपंचायतीचा ठराव इत्यादी कागदपत्रांची आवश्यकता असते. तर मग वाट कसली बघताय, आजच निर्णय घ्या आणि आपल्या शेतात महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेतून फळबाग लागवड करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुन्हा नवीन योजनेची माहिती घेऊन भेटू. आजसाठी एवढंच. धन्यवाद.